प्रत्येकाचा एक लकी नंबर असतो. माझा आहे, तुमचाही असेल, आठवून बघा. तुमच्या दारात असलेल्या गाडीच्या नंबरपासून ते तुम्हाला एखादं शुभकाम करायचं असेल तर तुम्ही त्याच दिवशी करता जो तुमचा लकी नंबर आहे. असाच लकी नंबर होता Gujarat चे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचा. हो, आयुष्यभर त्यांनी बारा झिरो सहा हा त्यांचा लकी नंबर जपला. त्यांच्या प्रत्येक गाडीला, त्यांच्या प्रत्येक कारला बारा झिरो सहाचीच नंबर प्लेट असायची. एखादं शुभ काम ते तेव्हाच करायचे. आश्चर्य म्हणजे त्यांनी प्रवासासाठी निवडली होती हीच तारीख, बारा जून, म्हणजेच बारा झिरो सहा. पण ज्या संख्येवर नशिबाचा भरवसा ठेवला तीच संख्या शेवट घेऊन आली. A I one seven one विमान दुर्घटनेत विजय रूपाणी यांचा मृत्यू झाला. त्यामुळे लकी असलेला हा नंबर कधी कधी कसा अनलकी ठरू शकतो हे दिसून आलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचा आहे का न्यूमरोलॉजीवर विश्वास? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.